हॅलो, कसे आहात सगळे? तर आज मी इथे फ्रीज साफ करणार होते, तर त्यासाठी मी इथं फ्रीजमधलं सगळं साहित्य बाहेर काढून ठेवलं. आणि बघा तुम्ही, फ्रीज असा खराब झालेला आहे. तसा एवढा पण खराब नाही, पण कसं मध्ये मध्ये मी फ्रीज साफ करत राहते, पण आज जरा म्हटलं डीप क्लिनिंग करून घेऊ. त्यानंतर सगळे फ्रीजमधले पार्ट हे मी सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेतले छानपैकी. म्हटलं नुसतं पुसून नको घ्यायला, तर सगळे छानपैकी साफ करून घेतले. तर साधं मी आपले जे भांडे घासायचे जे मी साबण वापरते त्याच्याने सगळे क्लीन करून घेतले. आणि त्यानंतर मग सगळे क्लीन केले, छान व्यवस्थित क्लीन केले, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरचे डाग वगैरे सगळे निघून जातील आणि एकदम छान क्लीन केले, स्वच्छ दिसत होते एकदम. असं मधून मधून मी क्ली साफ करतच असते, पण कसं डीप क्लीन केल्यावर छान वाटतं. आणि अंशिका इथे मध्ये मध्ये येत होते, मम्मी काय करते ते बघायला. त्यानंतर मी इथं फ्रीज पुसायला सुरुवात केली. आधी मी फ्रीज घसणीने घसून घेतलं चांगलं आणि त्यानंतर मग एका क स्वच्छ कपड्याने फ्रीज पुसून घेतलं. मी काही कॉलिन वगैरे काही वापरलेलं नाही, साधं सिंपल आपलं जे होतं, जी साबण होती मी वापरते भांडे घासण्यासाठी तिच्यानेच हे केलं. तर अंशिका परत परत इथे येत होती. तर बघा तुम्ही, इकडची साईड मी सगळी क्लीन करून घेतलेली, एकदम स्वच्छ दिसते, एकदम क्लीन झालेली असं. त्यानंतर मग मी आता ही साईड स्वच्छ करून घेणार आहे. इथं पण एवढा काही पसारा नव्हता, ती साईड पण मी अशी घासणीने स्वच्छ करून घेतली, आधी घासून घेतली, सगळे डाग वगैरे काढून घेतले आणि छान नंतर कपड्याने क्लीन करून घेतलं. तर बघा आता हे छान क्लीन करून घेतलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने माझं सगळं फ्रीज एकदम क्लीन झालेलं आहे, एकदम डीप क्लिनिंग झाली. त्यानंतर हे जे पार्ट्स होते ते सगळं मी क एका कपड्याने पुसून घेतले, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरचे डाग वगैरे सगळे निघून जाईल. आणि त्यानंतर सगळं जे क किचनवर सामान होतं ते सगळं भरून ठेवलं फ्रीजमध्ये आणि फ्रीज बाहेरून पण छान क्लीन केलं. तर बघा तुम्ही, आता माझा फ्रीज एकदम छान रेडी आहे, एकदम छान दिसतोय. तर तुम्ही पण नक्की सांगा मला फ्रीज कसा दिसतोय आणि प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेऊन मी व्हिडिओ बनवते, तर फक्त एक टच करायचं आहे तुम्हाला, तर प्लीज नक्की मला सपोर्ट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण पूर्ण बघा. त्यानंतर मी इथं थोडी रिलॅक्स बसले होते, थकवा थकल्यासारखं झालं होतं. आणि अंशिका इथं सायकल खेळत होती, सायकल खेळायची होती, तिचं तिचं गाणं म्हणत ती सायकल खेळत होती असं. आणि त्यानंतर मग मी मला स्वयंपाकाला लागायचं होतं, मग मी फ्रेश झाले, तोंड हातपाय वगैरे धुतले आणि स्वयंपाकाला लागले.
आणि आज मी स्वयंपाक केला, त्यानंतर भात वगैरे लावून घेतला. तर इथं मी भात लावून घेतला आणि त्यामध्ये दोन तीन बटाटे पण उकडत टाकले होते, म्हणजे जेणेकरून नाश्ता होईल उद्यासाठी. आणि त्यानंतर माझे मिस्टर आले, त्यांनी इथं छान कोथिंबीर आणली होती फ्रेश अशी आणि मटकीची उसळ आणली होती. तर म्हटलं चला आता तीच करू. तर मी ह्या पद्धतीने मटकीची उसळ बनवते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी इथं कांदा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि छान उसळ घेतली. उसळ छान मोड आलेली आहे. आणि इथं याची पेस्ट करून घेणार होते मी लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं आणि आलं याची छान पेस्ट करून घेतली आणि ती टाकली. ती छान परतून घ्यायची, छान आपल्याला परतून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. ही रेसिपी एकदम झटपट आहे आणि खूप छान लागते ही उसळ. मस्त उसळ भात एकदम टेस्टी लागतं, माझी तर फेवरेट आहे. त्यानंतर टमाटर वगैरे टाकले आणि छान परतून घ्यायचे परत ब्राऊन होईपर्यंत. आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेतल्या काही झटपट भाजी तयार होते. संध्याकाळच्या वेळेस तर आम्ही करतोच. आणि त्यानंतर मी यामध्ये हळद टाकली अर्धा चमचा आणि एक चमचा लाल तिखट टाकलं, एक दीड चमचा टाकलं, त्या अर्धा चमचा काळा मसाला टाकला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला. तुमच्याकडे जे काही मसाले असेल ते तुम्ही नक्की वापरा. आणि त्यानंतर ही मटकीची उसळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये टाकून दिली. आणि त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं आपल्याला एक ग्लास मी इथं पाणी टाकलेलं आहे. आणि तर आता आपण याला याला छान मिक्स करून घेतले. कोथिंबीर टाकायची नाही, कारण मी जी पेस्ट बनवली होती त्याच्यामध्येच मी कोथिंबीर टाकलेली आहे. सो असं तरी आलेली मस्त. आता आपल्याला फक्त याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि आपली उसळ इथे रेडी आहे. तर आता आम्ही सगळ्यांना जेवायला बसायचं होतं, तर मग मी पोळ्या वगैरे पण झालेल्या होत्या, पोळ्या वगैरे करून घेतल्या. उसळ पण इथं रेडी होतं, भात पण रेडी होता. तर मस्त मी जेवायला वाढलं सगळ्यांना. बघा तुम्ही किती छान उसळ झाली, एकदम टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब तर फ्रीच आहे.
तर चला आता आम्ही जेवायला बसतोय, ताट वगैरे वा-
सो फक्त एक क्लिक करायचं आहे. सो नक्की प्लीज मला सपोर्ट करा आणि असंच मग व्हिडिओ बघत राहा. इथून पुढं रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ नक्की येत जाणार आहे. सो व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. सो प्लीज मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.